आता सड्यावर आलेलो आहे आम्ही आणि आता आम्हाला इथे अळंबी भेटलेली आहेत. बघू शकता केवढी मोठे मोठे आहेत. तर नित्या आत गेला आहे, तर मी पण जाणार आहे आत. व्हिडिओ काढायची होती म्हणून. कारण बघू शकता त्या आशाला पण भरपूर आहेत. आज आपला काम झाला नाही, त्या मजबूत काम झालेलं आहे. बघू शकता आता तळ्यात अळंबी धुतोय आता आम्ही. हां, थोडी थोडी धु. परत आता घरी जाता जाता भेटलेले आहेत आम्हाला. कुठे गेलास रे? बघू शकता नित्या अजून शोधतोय. हे बघा, इथे एक, इथे एक. परत आपल्या दुसऱ्या जागेत भेटले. आलो होतो अळंबी शोधायला, तर आता कोणीतरी काढून नेले आहे. बघू शकता आम्ही जरा उशिरा आलोय, तरी पण आम्हाला एक एक दोन दोन भेटले आहेत. इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, असे एक एक दोन दोन आहेत. ते दिसले नसतील काढताना त्यांना, त्यामुळे राहिलेत. बघूया आपण आता एक काढून घेऊया, आहेत तेवढे. मी आणि नीता दोघे जण आलो आहे, सन्मित कामाला गेला आहे. बघूया आता नीत्या शोधा, अजून आजूबाजूला असतील. बघूया आता आजूबाजूला आहेत तेवढे काढून घेऊया. बघू शकता आतमध्ये आहेत अजून.
आहे बघ.
हा आपण खेचून काढूया. बघ एवढा भेटला, बघू शकता केवढा भेटला.
त्याच्यापेक्षा मजबूत इथं मोठा आहे, पण त्यानं काढून नेला वरचा.
तिने ज्यांनी कोणी काढलेत ना तिने गडबडीतच काढलेत ते पटकन.
भरपूर गडबड.
ते माती टाकून ठेवूया. तर इथे आहेत दोन तीन, ते काढूया, मग पुढे जाऊ. अजून जागा भरपूर आहेत आपल्याला.
दांडे तसेच खाल्ले.
दांडे तिने आपल्यासाठी ठेवले. तर आपल्याला आता थोडीशी भेटली आहेत, आपण शोधतोय सड्यावर. आणि हे आहे आमचं छोटं तळं, ते पोहायला अजून आम्ही आलो नाही, येऊ कधीतरी.
जनावर बिनावर
काय असेल. सड्यावर आलेलो आहे आम्ही आणि आता आम्हाला इथे अळंबी भेटलेली आहेत. बघू शकता केवढी मोठे मोठे आहेत. तर नित्या आत गेला आहे, तर मी पण जाणार आहे आत. व्हिडिओ काढायची होती म्हणून. कारण बघू शकता त्या आशाला पण भरपूर आहेत. आज आपला काम झाला नाही, त्या मजबूत काम झालेलं आहे.
मजबूत.
बघू शकता आता आपण आत जाऊन बघूया किती आहेत. कोयता घेतलास?
नाही, कोयता बाहेर.
कोयता पण आमचा रंगला आहे, बघू शकता. छत्री जाऊन देत आता, बघू शकता. हा ह्याला म्हणतात अळंबी. अच्छा मारे, एक नंबर.
याचा म्हणतात कोकणचा मेवणी भाजी भाजी म्हणजे
एका म्हणतात मटणापेक्षा भारी लागते ती भाजी. आता आम्हाला भेटलेली आहे, बघू शकता. भरपूर फिरलो पण त्या आम्ही 2 वाजता घरात निघालो होतो, बरोबर 4:15 वाजता आम्हाला अळंबी भेटलेली आहेत.
दुपारी 2च्या दरम्यान आम्ही निघालेलो आता बघू शकता 4:15चा टाइम झाला.
एकदम भारी वाटला बघून अळंबी. मिळ्या इथे इथे ही जागा कोणालाच नाही माहिती आहे. आज आलो म्हणून बरं आलं. आम्ही आता ही अळंबी काढणार आहे आणि मस्तपैकी घरी जाई. बघा, ही जायला पण आहेत खाली, इकडे पण आहेत. ही जागाच मजबूत भेटलेली आहे आम्हाला. बघूया आता काढूया आपण हे पटकन. पाऊस पण आलेला आहे पटकन.
तुम्ही बघू शकता किती मोठे मोठे आहेत ते. हे बघा,
कॅमेरा
हे बघा, बघू शकता इथे इथे सुद्धा आहेत.
मटणापेक्षा पण भारी लागते ही भाजी. तर मीच पछतावला नाही. हे बघा, तर आता एवढी अळंबी आपल्याला इथे भेटली ना, काढलेली आहे आता आपण सगळी अळंबी. पिशवीत पण आहे आपल्या पिशवीत, आम्ही तिकडे काढली होती पुढे. आम्ही घरी जातोय, भरून घेऊया पिशवीत. आणि मग आता आपण बघत बघत जाणार आहे पुढे. भेटली तर भेटली.
ही सगळी पिशवीत भरून घेतो. बघू शकता केवढे मोठे मोठे आहेत. हे बघा, आज आमची चांदीच झाली आहे. ही भाजी मटणापेक्षा पण भारी लागते. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आम्ही चाललोय घरी, बघूया परत कुठे जाताना भेटतायत काय. तिकडे नित्य आहे, दोघे झालेलो आज आम्ही. तळ्यात अळंबी धुतोय आता आम्ही. काढते. बघू शकता एवढी अळंबी भेटली आम्हाला.
अजून थोडी पिशीत असेल.
मस्त काम झालंय आज आमचं.
थोडी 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 नंतर धुवून धुवू शकतो ना.
हा, थोडी थोडी धु. हे बघा एवढी मोठी आहेत. मटणापेक्षा पण भारी लागते ही भाजी, एक नंबर लागते. पाऊस पण आलाय मजबूत. वाटणी पण इथेच करून जाऊया,
खाऊची पुढे आणि खाऊ खाऊया आणि खाऊला पण खाऊया आणि ते वाटणं पण
खाऊच्या पुडीत आणि तू तुझ्या पुडीत नाही ह्याच्यात नाही. मस्त की वाटा काढणार आता आम्ही दोघे. आणि घरी आम्हाला यावेळी वाटलं होतं आम्हाला रोवणा भेटणार नाही, पण आज आम्ही आलो अचानक वर आणि भेटलेली आहेत आम्हाला. आणि आम्ही दोघेच होतो.
पाठीमागे
सन्मित राहिला कामं करत.
मी बघत नाही
सन्मित नित्या म्हणतोय बघत असशील तर फक्त लाईक कमेंट आणि शेअर कर, बाकी काही करू शकत नाही.
तोंडावर पाणी सोड.
नित्या भिजत भिजत धुतोय अळंबी. अळंबी रोवणा
एक तुकडा महत्वाचा तुकडा.
एवढ्या मेहनतीने आम्ही काढले आहेत, ते आम्ही एक कण पण बाहेर सोडणार नाही. घरी जाऊन परत धुवायची ते.
मोठे मोठे वेगळे काढूया.
मोबाईल काय पिशवी ठेवलाच काय?
हा
मोबाईल पिशवी ठेवलाच काय?
हा ठेवलं. आम्ही वाटणी करतोय. खा तो खाऊ.
तुला घे एवढा नाही.
ते ठेवलेत माझी आणि त्याची बघू शकता पिशवीत ठेवलेत. आणि आता आम्ही घरी चाललोय. हा आमचा सडा आहे. तर मोबाईल तर बघू शकता इथे पण कोणीतरी काढून गेलाय, तरी पण आम्हाला भेटलेत. परत आता घरी जाता जाता भेटलेले आहेत आम्हाला. कुठे गेलास रे? बघू शकता इथे अजून शकतोय. ही बघा इथे एक, इथे एक. परत आपल्या दुसऱ्या जागेत भेटले आहेत. हे बघा, काढून घेऊया पटकन. काढलेली कुठे तरी, ही बघ काढलेली आहेत, अजून ती काढायची आहेत. पटकन काढून घेतो. पावसामुळे व्हिडिओ करता येत नाही. हे आम्ही मगाशी भेटलेली आहेत ती पण आहेत आणि आता परत भेटलेत आम्हाला इथे. बघूया आता काढतो आणि मग घरी जाऊन बघूया. व्हिडिओ चालू आहे. बघू शकता परत आम्हाला इथे किती भेटली. आज ते बघ आहेत अजून. आज आमची चांदीच झाली. परत आम्हाला या जागेत भेटलेत. आपल्या खणून ठेवलेलं असतं ना कोणी, लक्ष गेलं नसतं. खणून ठेवली होती म्हणून लक्ष गेलं आमचं पटकन. आम्हाला भेटली. ही वेगळी आहेत, ती आम्ही ठेवली आहेत. आता आपण धुतोय ती आता भेटलेली अळंबी. आज तो नुसता मजा आहे, मजाच येणार आहे.
ही आमच्या पाण्याची टाकी आहे, बघू शकता तुम्ही. 1 लाख लिटरची टाकी आहे ही.
50 50.